नमस्कार, मी शुभांगी स्वादिष्ट किचनमध्ये आपलं स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत Kothimbir Parathe. चला तर मग कृती पाहूया. इथे मी दोन वाट्या गव्हाचं पीठ, दोन चमचे बेसन पीठ, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा टाकायचा आहे. हिरवी मिरची, अद्रक, लसूण याची पेस्ट टाकून घ्यायची आहे. लाल तिखट, थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ, दोन ते तीन चमचे दही. दह्यामुळे पराठे मऊ होतात. थोडंसं तेल. आता हे आपण मिक्स करून घेऊया. आता इथे आपण कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. बघा, हिरवीगार कोथिंबीर किती छान दिसत आहे. स्वच्छ करून बारीक चिरून घ्यायची आहे कोथिंबीर. या दिवसामध्ये कोथिंबीर स्वस्त असते आणि छान मिळते पण. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया आणि हे पीठ पाण्याने मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झाल्यानंतर याला आपण तेल लावून घेऊया. तर आता हे पीठ आपलं तयार आहे. याचे आपण छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. आता याचे आपण पराठे लाटून घेऊया. पातळ असे पराठे लाटून घ्यायचे आहेत. तर आता आपले हे पराठे लाटून तयार झालेले आहेत. गॅसवर आपल्याला तवा ठेवून घ्यायचा आहे आणि तव्याला तेल लावून घ्यायचं आहे. तेल किंवा तूप तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही लावू शकता. आता याच्यावर आपल्याला खमंग असे पराठे आपल्याला शेकून घ्यायचे आहेत. तर बघा, आपला पराठा तयार झालेला आहे. हे पराठे खूप कमी साहित्यामध्ये होतात आणि खायला खूप खमंग लागतात. हे पराठे आपण छोट्या मुलांच्या डब्यासाठी देऊ शकतो. छोटे मुलं आवडीने खातील. आता आपले हे पराठे तयार झालेले आहेत. याला एका बाउलमध्ये काढून घेऊया. बघा, आपले पराठे किती छान झालेले आहेत. तर आता याच्यासोबत आपण लोणचं किंवा चटणी खाऊ शकतो तुमच्या आवडीप्रमाणे. बघा, आपले पराठे मऊ आणि लुसलुशीत झालेले आहेत. ही रेसिपी तुम्ही नक्की करून पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण हा पराठा टेस्ट करून बघूया. तर खूप छान झालेला आहे. तुम्ही नक्की करून पहा. धन्यवाद.